नमस्कार मंडळी, यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांचा 750वा जन्मोत्सव आणि संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचा 375वे हे वर्ष असल्याने या दोन्ही पालख्या भरपूर मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांच्या संख्येमध्ये भरपूर मोठी वाढ दिसते. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, कोकण तसंच तळ कोकण म्हणजेच रत्नागिरी या भागांमधनं अनेक दिंड्या सहभागी झालेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
जगत जगद्गुरु तुकारामांचा पालखी रथ आणि पालखीचं आगमन झालेलं आहे.
आपण बघतो आहोत इंदापूरमधला हा पालखी सोहळा. रांगोळ्यांच्या पायघड्या, स्वागत कमानी, फुलांची उधळण करत अशा पद्धतीने उत्साही वातावरणात पालखीचं इथे आगमन. कधी कडक ऊन तर कधी ढगाळ वातावरण, अशा परिस्थितीमध्ये वारकरी अखंड चालत आहेत. चैतन्य, भक्ती आणि उल्हास यांचा आविष्कार घडवणाऱ्या या रिंगणामध्ये वैष्णवांनी ज्ञानोबा तुकाराम असा जयघोष करत अगदी आसमंत दुमदुमून गेलेला आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि भगव्या पताका यामध्ये हा नेत्रदीपक असा सोहळा पार पडतो आहे.
मस्त चला चला पुढे चला, चला पुढे पुढे चला, पुढे चला, सगळं चला चला चला. आवर्जून त्यांना बसवलं आहे या ठिकाणी. बैलवाले ग्रुप मागे येतील, पुढे गडबड करू नका. मनोरा करा मनोरा. सुरेश छानरे ग्रुप, बैलवाले बैलवाले मनोरा करा, बैलवाले मनोरा करा, मनोरा. रे थांबा जागेवरती, मनोरा तयार करून घ्या पटापट. पालखी प्रदक्षिणेसाठी जातीये. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये पालखीचं आणि रथाचं स्वागत करायचंय. सर्व विनेकरी रथामागे रथामागे येतील, पुढे यायचं नाहीये. त्यांच्याकडे पताका द्या, एक पताका द्या, पताका द्या एक त्यांच्याकडे, पताका द्या 2 मिनिटं त्यांच्याकडे.
इथे वारकऱ्यांचा हा मनोरा.
परत करा, परत करा, एक एक जण जावा. या ठिकाणी आदरणीय गारटकर साहेबांचं आगमन झालेलं आहे. दरवर्षी खूप आम्हाला सहकार्य करणारे आमचे हे प्रवीण शेठ गारटकर आणि प्रत्येक वेळेला सहकार्य वेळेला धावून येणारा आमचा हा जिवलग सखा मित्र, ज्याप्रमाणे पांडुरंगराय आमच्या धावासाठी धावून येतो त्याप्रमाणे हा मित्र आजही प्रत्येक कामासाठी धावून येणारा.
टाळ्याच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करायचं. पुंडलिक
चला पुढे चला. त्याचप्रमाणे माजी विश्वस्त अशोक मोरे आणि आज या वर्षीचे पालखी सोहळा विशाल महाराज मोरे, संतोष महाराज मोरे, माणिक महाराज मोरे, आपण त्या ठिकाणचं नियोजन करायचंय. आलेल्या सर्व वैष्णवांच्या मेळ्यामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. चला दिंड्यांना प्रवेश मिळावा, सर्व दिंड्या रिंगणामध्ये येतील. चला सर्व झेंडेकरी पुढे चला.
यानंतर रिंगण बघणार आहोत आपण. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं सोहळ्यासाठी इथे रांगोळी काढलेली आहे. अगदी जत्रेचंच रूप येतं. आपण बघू शकतोय चौघड्यांच्या गजरात रिंगण इथे चालू झालेलं आहे. यामध्ये देवाचे अश्व, स्वारांचे अश्व, दिंड्या या सगळ्या बाजूनी दिसतायत.
सर्वात बाहेरून देवाचा अश्व हा गोल फिरताना आपल्याला दिसतोय. सर्वात शेवटी तुम्ही बघू शकता. बोला जय हरी विठ्ठल.
शासकीय अधिकारी आपण रिंगणामध्ये यायचे.
सर्व शासकीय अधिकारी, पोलीस कर्मचारी, होमगार्ड आणि प्लस पत्रकार आणि काही प्रतिष्ठित नागरिक ज्यांना पळायचं असेल, एक राऊंड मारायचा असेल तर तिथल्या पुढच्या स्टाईलला तत्काळ उपस्थित राहा. 5 मिनिटाचा अवधी दिला जाईल.
या ठिकाणी ऍडिशनल SP साहेब जाधव सर हे सुद्धा या ठिकाणी रिंगण घालण्यासाठी येत आहेत.
सर्वजण खाली जा.
सर्व अधिकाऱ्यांना विनंती, आपण शासकीय रिंगण
आपण एक सर्वजण मिळून एक रिंगण
व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.
प्रवेश करतायत.
धन्यवाद.